नमस्कार मित्रांनो, Massajogच्या प्रकरणावरती आपण सध्या प्रकाश टाकतोय. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे पाहणार आहोत की ज्या ज्या वेगवेगळ्या प्रकारच्या तक्रारी झाल्या आणि FIR फाटले गेले त्या आधारावरती कुण्या तारखेला काय घडलं आणि या सर्व प्रकरणामधले मेन आरोपी कोण आहेत लिगली आपण चर्चा मीडियामध्ये वेगवेगळे ऐकतोय, परंतु FIRमध्ये कोणाचे नाव आहेत आणि ते कुण्या कुण्या तारखेला कोण घेतलं गेलं, यामध्ये प्रशासन कुठं हायघाई प्रशासनाने केली आहे का, याच्या काही चुका झाल्या आहेत का, आपण या अंगाने या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपला परिचय आहेच, मी NK Jadhav. तर मित्रांनो, आपण मीडियाच्या माध्यमातून हे सगळं प्रकरण आता पूर्ण महाराष्ट्राला माहिती झालेलं आहे आणि आपण हे ऐकलेलं आहे की 6 तारखेला केज येथील जी पवनचक्कीचं ठिकाण आहे, जे मुख्यालय आहे, ज्या ठिकाणी हा सगळा माल स्टोअर केला जातो पवनचक्कीचा, आणि तिथून हा सगळा माल नंतर वेगवेगळ्या ठिकाणी जिथं पवनचक्की उभी करायची आहे त्या ठिकाणी नेला जातो. परंतु तिथे जे स्टोरेज जे आहे ते ज्या ठिकाणी होतं त्या ठिकाणी या Santosh Deshmukh यांच्या प्रकरणामध्ये जे आरोपी आहेत ते सर्व सुदर्शन घुले वगैरे सगळे जे काही 7 आरोपी आहेत ते सर्व लोक त्या ठिकाणी गेले होते. आता ह्याच्यामध्ये महत्त्वाचा विषय असा की 6 तारखेला जो ही घटना घडली, ती घटना घडल्याच्या नंतर वादविवाद झाले, भांडणं झाले. त्या ठिकाणी आपण ऐकून आहोत की हे काही लोक गेले, सुदर्शन घुले, प्रतीक घुले, आंधळे, हे सर्व लोक गेले आणि या ठिकाणी तिथल्या वॉचमनला मारहाण केली. त्यानंतर मग Santosh Deshmukh यांना माहिती मिळाली, ते आपल्या मित्रांना घेऊन सोबत, सगळ्यांना घेऊन सोबत गेले. तिथं काय वादविवाद झाला, भांडणं झाले, त्यांना समोरच्या लोकांनी Santosh Deshmukh यांना एक चापट हाणली. मारहाण केल्याच्या नंतर तिथले लोक खवळले आणि त्यांना मारहाण केली. आणि मग तिचा एक राग पोटामध्ये धरून 9 तारखेला Santosh Deshmukh यांची हत्या झाली. आता 6 तारखेला ज्यावेळेस हे भांडण झालं त्यावेळेला पोलीस स्टेशनला जे रेकॉर्ड आहे त्या ठिकाणी तक्रार घ्या म्हणून हे जे लोक गेले होते त्यांची तक्रार पोलिसांनी घेतली नाही. त्या दिवशी आणखी एक तक्रार नोंदवण्याचा प्रयत्न केला झाला अॅट्रॉसिटीचा, ज्या सोनवणे या तिथल्या वॉचमनला मारण्याचा प्रयत्न केला होता त्यांनी त्या तक्रार दिली होती, ती तक्रार घेतली नाही. आणि असा दावा करण्यात आला की त्या दिवशी जर ही तक्रार घेतली असती तर जे खुनाचं प्रकरण घडलं ते कदाचित घडलं नसतं, कारण काय यांना बोलावलं गेलं असतं, त्यांची अटक वगैरे झाली असते, किंवा अटक नाही झाली तर मग हे लोक फरार झाले असते आणि त्यांच्या शोध मोहिमेमध्ये बराच काळ गेला असता आणि कदाचित ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये हा राग निघून गेला असता, Santosh Deshmukh यांची हत्या होऊ शकली नसती असं बोललं जातंय. आता जी तक्रार 6 तारखेला घेतली गेली नाही ती तक्रार मात्र नंतर घेतली गेली आहे, हे विशेष आहे. ते केव्हा घेतली आपण तेही पाहणार आहोत, पण आपण सिक्वेन्सनं जाऊ आणि मग 6 तारखेला कुठल्याच तक्रारी घेतल्या गेल्या नाहीत आणि या आरोपींना त्यांचे मानसिक बळ वाढलं असं म्हणायला हरकत नाही. आणि 9 तारखेला त्यांनी Santosh Deshmukh यांची 3 वाजता त्यांचं अपहरण केलं. अपहरण केल्याच्या नंतर सुद्धा पोलीस स्टेशनला त्यांचे बंधू Dhananjay Deshmukh हे आणि बाकी इतर लोकांनी संपर्क करण्याचा प्रयत्न केला, ते चाटे यांना सुद्धा बोलण्याचा प्रयत्न केला, परंतु 6 वाजता Santosh Deshmukh यांचा मृतदेह सापडला आणि 6 वाजता 9 तारखेला तक्रार नोंदवली गेली. कशाची? या खंडणीची, खुनाची नाही, खंडणीची. आणि म्हणजे हे लोक इथे जी खंडणी मागण्यासाठी गेले होते आणि मारहाण झाली त्याची तक्रार, याचा FIR फाटला गेला 9 तारखेला. त्यानंतर 11 तारखेला एक FIR फाटला गेला. आता हे 9 तारखेच्या FIRमध्ये खंडणीला गेले म्हणून त्या FIRमध्ये जे आणखीन सापडलेले नाहीत सुदर्शन घुले यांचं नाव आहे, प्रतीक घुले आहेत, आंधळे आहेत, यांचं पण नाव आहे. 11 तारखेला एक FIR फाडला गेला, त्यामध्ये ह्या सर्व आरोपींसोबत एक नवीन नाव ॲड झालं आणि ते म्हणजे Walmik karad यांचं. Walmik karad यांचं हे नाव 11 तारखेला FIRमध्ये आलेलं आहे आणि त्या खंडणीच्या अनुषंगानं आलेलं आहे. म्हणजे पूर्वीच्या तक्रारीमध्ये त्यांचं नाव नव्हतं, 11ला Walmik karad यांचं सुद्धा नाव आलं. आणि कुण्या तक्रारीमध्ये आहे FIR घ्यायचा हा की 6 तारखेला जे लोक गेले होते वादविवाद घालण्यासाठी, भांडणं करण्यासाठी, त्या तक्रारीमध्ये त्यांचं नाव आलं. तर 12 तारखेला आणखी एक FIR फाडली गेली आणि ती FIR म्हणजे ॲट्रॉसिटीची. म्हणजे 6 तारखेला जी FIR फाडणं अपेक्षित होतं ती FIR 12 तारखेला फाडण्यात आली. यात असा प्रश्न निर्माण होतो की 6 तारखेला जर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यासंदर्भामध्ये पोलिसांनी टाळाटाळ केली असेल तर तो गुन्हा सिद्ध होऊ शकत नव्हता, काय किंवा त्या ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करावा अशी परिस्थिती नव्हती असं म्हणावं लागेल, किंवा तसं सांगूनच त्यांनी ते टाळलेलं आहे. असं असताना 12 तारखेला काय झालं की तुम्ही तोच गुन्हा, त्या दिवशीच्या घटनेचा गुन्हा 12 तारखेला नोंदवून घेताय. म्हणजे एका अर्थानं Santosh Deshmukh यांची जी हत्या झाली आहे ती हत्या जरी सुदर्शन घुले, प्रतीक घुले ह्या जे काही 7 आरोपी आहेत यांचे त्यात नावे आहेत, यांच्यावरती ह्या खुनाचा आरोप असला तरी एका अर्थानं जर विचार केला तर प्रशासनाच्या म्हणजे हलगर्जीपणामुळं, गैरवर्तनामुळं किंवा गैरजिम्मेदारीमुळं हा खून झाला म्हणायला हरकत नाही. प्रशासनानं त्यांचा खून केला असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही, अशी परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण झाली आहे. म्हणजे जर अशा पद्धतीनं मनमानी कारभार पोलिसांचा चालणार असेल तर तो त्या ठिकाणी तसा का चालतोय? पोलीस मजबूर आहेत का की पोलीस मग काही आर्थिक व्यवहार करून अशा पद्धतीने मॅनेज होत आहेत? ह्या सर्व प्रश्नांची उत्तर आता तपासामध्ये पुढे मिळतीलच. परंतु विशेष आहे की Walmik karad यांचं नाव त्या खंडणीमध्ये आले आणि त्याच खंडणीच्या अनुषंगानं भांडणं झाले आणि त्यातून हा खून झाला आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये Walmik karad यांना सुद्धा यामध्ये दोषी धरलं जातं का हे पाहावं लागेल. कोर्ट त्या बाबतीमध्ये काय निर्णय देईल, CID कसा तपास करेल, ह्या सर्व गोष्टींवरती हे सर्व अवलंबून असणार आहे.
बाकी प्रशासन मात्र त्या ठिकाणचं निष्पक्षपणे काम करत नाहीये हे स्पष्ट होतं ह्या सगळ्या घडामोडी. या बाबतीमध्ये आपली मतं निश्चितपणे कळवा. लवकरच भेटू. जय महाराष्ट्र.